सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव दुपारनंतरचे जाहीर झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या शेतकरी बंधू या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया दुपारनंतरच्या बाजार समित्यांमध्ये कापसाला किती दर मिळाला आणि कापसाची किती आवक झाली. चला तर मित्रांनो, बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. बाजार समिती हिंगणघाट आवक 7800 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6500, तर जास्तीत जास्त दर 7201 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती खामगाव आवक 1107 क्विंटलची, कमीत कमी दर 6400, सर्वसाधारण दर 7210, तर इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 8020 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती कोरपणा आवक 8406 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये, तर इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6800 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती हिंगणा आवक 11 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6300, सर्वसाधारण दर 6750, तर इथे जास्तीत जास्त दर 6750 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती किल्ले धारूर आवक 5484 क्विंटल, कमीत कमी दर 6960 रुपये, सर्वसाधारण दर 6975, तर इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे मित्रांनो 6984 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती काटोल आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 6500, सर्वसाधारण दर 6700, तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला 6850 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा किंवा तुमच्या जिल्ह्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा.